मुरबाड तालुक्यातील किशोर गावातील जिज्ञासा राजाराम गायकर हिने यावर्षी मुंबईमधील सायन कॉलेज येथे झालेल्या एमबीबीएसच्या परीक्षेमध्ये 69.14% हे अव्वल गुण प्राप्त करून यशस्वी कामगिरी केली आहे. या परीक्षेत ती चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याबद्दल संपूर्ण मुरबाड तालुक्यातून आणि ठाणे जिल्ह्यातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने नुकताच तिचा सन्मान करण्यात आला. यावेळी तिचे वडील तथा प्राथमिक शिक्षक राजाराम गायकर, तिची आई प्राथमिक शिक्षिका राजश्री गायकर, तिचे आजोबा बाळू गायकर, काका सुभाष गायकर हे उपस्थित होते. खानिवरे गावातील सामाजिक युवा कार्यकर्ते समीर धलपे यांनीही जिज्ञासा गायकर हिचे अभिनंदन केले आहे. मुरबाड तालुक्यातून अनेक प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक यांनीही तिचा घरी जाऊन सन्मान केला आहे. जिज्ञासा राजाराम गायकर हिने एमबीबीएसच्या परीक्षेत चांगले गुण प्राप्त करून मुरबाड तालुक्याचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे काम केले आहे. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने सन्मान करताना भरत दळवी यांनी जिज्ञासा गायकर आणि तिचे आईवडिलांचे तसेच गावाचे अभिनंदन केले. यावेळी जिज्ञासा गायकर हिने आपल्या यशाचे श्रेय आई वडील तथा आपला गाव आणि मार्गदर्शकांना दिले. अशाच प्रकारची कामगिरी मुरबाड तालुक्यातून विद्यार्थ्यांनी करावी व आपल्या तालुक्याचे नाव सर्वत्र पोहोचवावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
मर्दानी हा बाणा आमचा, छाती पोलादाची, किशोर गावची कन्या मी, कास शिक्षणाची. या उक्तीप्रमाणे आज मुरबाड तालुक्यातला अत्यंत आनंदाचा दिवस आहे, भाग्याचा दिवस आहे. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी दिवसेंदिवस उत्तम अशी कामगिरी बजावत आहे. सकाळीच माझे परममित्र समीर धलपे यांनी मला माझ्या मोबाईलवर एक बातमी पाठवली आणि बघितल्यानंतर खूप आनंद वाटला की आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये सुद्धा अशी काही विद्यार्थी आहेत, रत्न आहेत, तर ते शिक्षण क्षेत्रामध्ये अभ्यास करताना प्रचंड अभ्यास करून, मेहनत घेऊन स्वतःच्या कर्तृत्वावर, आईवडील, समाजाच्या आशीर्वादाने पुढे जाण्याचं काम करतात. आणि पुन्हा एकदा एक तुरा रोवण्याचं काम मुरबाड तालुक्यातील किशोर गावातील कुमारी जिज्ञासा राजाराम गायकर हिने केलेलं आहे. आज खास करून एमबीबीएस परीक्षेत सायन कॉलेज मुंबई या ठिकाणी सरकारच्या कोट्यातून आणि गव्हर्नमेंटमधून तिने 69.14% गुण प्राप्त करून संपूर्ण मुरबाड तालुक्याचं किशोर गावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेण्याचं काम केलेलं आहे. पहिल्यांदा मी जिज्ञासाचं भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा या माझ्या मंचच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी कैलासवासी शांतारामजी गायकर शांतारामजी कोर यांचा कृपा आशीर्वाद, तसेच इथे उपस्थित असलेले जिज्ञासाचे आजोबा बाळू काका, त्याचप्रमाणे जिज्ञासाचे वडील राजाराम सर, त्याचप्रमाणे जिज्ञासाची आई राजश्री मॅडम, उपस्थित सर्व परिवार आणि संपूर्ण किशोर गावाचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या मंचच्या माध्यमातून आपण अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा घरी जाऊन सन्मान करतो, त्यांना पाठबळ देतो, प्रोत्साहन देतो, सपोर्ट करतो, जेणेकरून असेच विद्यार्थी भविष्यामध्ये घडावेत आणि शिक्षणाचं महत्त्व गावागावात, खेड्यापाड्यात सगळीकडे पोचावं, कारण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्रत्येकानं पिलं पाहिजे, म्हणजे तो गर्जना करू शकतो, गुरगुरू शकतो, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करू शकतो. आणि त्यामुळे प्रत्येकाने भरपूर वाचन केलं पाहिजे, लेखन केलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि त्याचा उपयोग समाजासाठी केला पाहिजे. आणि म्हणून आज मला खूप आनंद झालेला आहे. माझ्या मुरबाड तालुक्यातली मला वाटते पहिलीच विद्यार्थिनी आहे का ती MBBS झालेली आहेत. म्हणजे आमची मुलं आता फक्त 10वी 12वी किंवा पदवीपर्यंत जात नाहीत, तर त्याच्या पलीकडे जाऊन मुंबईमध्ये सुद्धा मुरबाड तालुक्याचा झेंडा फडकावण्याचं काम करतात. म्हणून जिज्ञासाचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आई वडिलांचं मार्गदर्शन तर आहेच, परंतु त्यापेक्षा स्वतःची मेहनत फार महत्त्वाची आहे, स्वावलंबन फार महत्त्वाचं आहे आणि ते करून दाखवण्याचं काम आज जिज्ञासाने केलेलं आहे. आणि म्हणून मुरबाड तालुक्याच्या वतीनं, ठाणे जिल्ह्याच्या वतीनं तिचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अशाच उत्तम काम प्रत्येक विद्यार्थ्याने करावं, भरपूर शिक्षण घ्यावं आणि शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या गावाचा, समाजाचा, तालुक्याचा विकास करावा, आपलं नाव, आईवडिलांचं नाव पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थाने करावं. तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमच्याकडे किती पैसा आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही शिक्षण श्रीमंत आहात हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्या मुरबाड तालुक्यामध्ये शिक्षणाचं महत्त्व भविष्यामध्ये वाढण्यासाठी अशा प्रकारची काही रत्न ही खऱ्या अर्थाने फार उपयोगी आहेत आणि त्यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. ही नेहमीच माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याची धारणा असते. अनेक गावांमध्ये आपला मंच पोहोचत असतो, विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्याचं काम करतो. मी जेव्हा तिचा फोटो ग्रुपला टाकला तेव्हा अभिनंदनाचा अक्षरशः वर्षाव झाला. म्हणजे शिक्षणाबद्दल प्रत्येकाला तळमळ आणि कळकळ असली पाहिजे. म्हणून आज या परिवाराच्या दृष्टीने खूप आनंदाचा दिवस आहे. तुम्ही आतापर्यंत जे काही मिळवलं असेल त्याही पेक्षा कितीतरी पटीनं आज तुम्ही काहीतरी मिळवलं याचा आनंद या कुटुंबाला झालेला आहे.
खूप अभिमान वाटतं की किशोरमधून मी पहिलीच डॉक्टर म्हणून अशी झाली आहे. तर आज मला असं वाटतं की या गावागावाच्यात पण हे मेडिकल वगैरेचं नॉलेज अजून पसरावं, अजून असे डॉक्टर निर्माण व्हावे. त्या आपल्या मुरबाड तालुक्याला याची खूप गरज आहे सध्या.
आणि तुम्ही इतर मुलांनी सुद्धा.
तर इतर मुलांनी सुद्धा हा क्षेत्र निवडावा असं इच्छा आहे माझी. त्याबद्दल अजून जाणून घ्यावं आणि तेवढी मेहनत करावी, आपल्या मुरबाड तालुक्याचं नाव रोशन करावं, एवढंच. Thank you.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.